आज 25 वर्ष झाली, आज 25 दिवस नाही, 25 वर्ष झाली, आमचा थाक पत्ता लावत नाहीत. आमच्या मुलांनी चांगलं शिक्षण नाही. आज आमची मुलं सुद्धा आज या खुर्चीत बसली.
आमची मुलं घराकडून आम्हाला भाकरी देखील देत नाही, म्हणजे ह्यांचं कारण काय की आम्ही त्यांना उद्ध्वस्त करून इकडे घेऊन आलेलो आहे. मग ती आम्हाला कशी कशी आधार देणार आणि कशी कशी काय काय करणार.
चांदोली धरण होऊन 30 वर्षांचा काळ उलटून गेला. या चांदोली धरणामुळं जे धरणग्रस्त आहेत त्यांच्या मागण्या मात्र अजूनही प्रलंबित आहेत. गेल्या 30 वर्षांपासून हे धरणग्रस्त आपल्या मागण्या वेळोवेळी या संदर्भात पाठपुरावा करतायत, मात्र त्यांच्या या मागण्यांना कोणीच दखल घेत नाही अशी भूमिका या धरणग्रस्तांची आहे. त्यामुळंच गेल्या 5 दिवसापासून तुम्ही पाहू शकता कोल्हापुरातल्या प्रादेशिक वन विभागा कार्यालयाबाहेर हे धरणग्रस्त जे आहेत ते आपल्या मागण्यासाठी आंदोलन करत आहेत. आजचा आंदोलनाचा 5वा दिवस आहे आणि मोठ्या संख्येने 917 कुटुंब जे आहेत ती या ठिकाणी आपल्या मागण्या घेऊन गेल्या 5 दिवसापासून आंदोलन करतायत. मात्र त्यांच्या आंदोलनाची दखल कोणीच घेतल्याचं पाहायला मिळत नाही. आपल्यासोबत काही धरणग्रस्त आहेत, आपण बोलूयात त्यांच्याशी.
आमची मागणी गेल्या 26 वर्षापासून चांदोली अभयारण्य वारणा धरणामुळे अडचण झालेली गावं आणि 25 वर्षापासून आम्हाला जमीन देतो, उद्या देतो असे आम्ही आंदोलन केले की आश्वासन द्यायचं आणि आम्ही उठून जायचं. पण ह्या वेळेला आम्ही निर्धार केला आहे की प्रत्यक्षात जमिनीचा सातबारा करण्यापर्यंत प्रक्रिया होत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. आणि दुसरी गोष्ट, त्या आज 3च विषय आहेत आणि त्या जमिनीला पाणी आणि घर बांधणी अनुदान 1,65,000 हे घेतल्याशिवाय, तिन्ही विषयाची सोडवणूक झाल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही. आम्हाला 10 दिवसाची त्यांनी मुदत दिलेली आहे की 10 दिवसाच्या आत आम्ही तुम्हाला निर्णय देतो. अगर 10 दिवसात निर्णय देऊ शकले नाहीत तर आम्ही आमच्या मूळ गावाकडं आमचे आदरणीय नेते डॉक्टर भारत पाटणकर यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही पायी चालत आम्ही आमच्या गावाकडं जाणार, पण 100% निर्णय झाल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही.
प्रशासनाच्या वतीनं काही पाठपुरावा झालेला आहे? प्रशासनाच्या वतीनं कोणी तुम्हाला भेटायला आले काय?
प्रशासनाच्या वतीनं आतापर्यंत आम्हाला कोणी भेट दिलेली नाही आहे. या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्याचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आजच या ठिकाणी येऊन गेलेले आहे संजय पवार साहेब, आणि त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की ह्या तुमच्या मागण्या रास्त आहे, इतके दिवस तुम्ही लढा देताय, तुमच्या लढ्याला यश मिळालंच पाहिजे. जर लढ्याला तुमच्या यश मिळत नाही अशा पद्धतीनं जर वेळ आली तर आम्ही शिवसेने स्टाईलनं त्या पद्धतीनं यांना काय ते धडा शिकू आणि तुमच्या मागण्या मान्य होतील अशा पद्धतीनं आम्ही प्रयत्न करू. आणि या ठिकाणी पुढच्या आठवड्यामध्ये विरोधी पक्ष नेते आप्पा अंबादास दानवे साहेब या ठिकाणी येणार आहे, त्यांना घेऊन मी नक्की तुमच्या आंदोलनाला भेट देऊ आणि तुमच्या आंदोलन कसं यशस्वी होणार नाही त्या यशस्वी होईल अशा पद्धतीनं आम्हाला आश्वासन त्यांनी दिलेलं आहे.
आम्ही 5 दिवस झालं आमचं इथं पुनर्वसन चाललंय. आज 25 वर्ष झाली, आज 25 दिवस नाही, 25 वर्ष झाली, आमचा थाक पत्ता लावत नाहीत. आमच्या मुलांनी चांगलं शिक्षण नाही. आज आमची मुलं सुद्धा आज ह्या खुर्चीत बसली असती तर आज ह्या गव्हर्नमेंटनं आम्हाला थोडी थोडी जमीन दिली असती तर आज आमच्या मुलांचं आम्ही चांगल्या प्रकारे आम्ही शिक्षण केलं असतं.
चांगली त्यासनी नोकरी दिली असती. आज आम्ही चांगलं 4 लाख 5 लाख आम्ही भरू शकत नाही. आमची लोक गव्हर्नमेंटमध्ये जातील नाही जाणार. आमच्याजवळ तेवढा पैसा नसतो या, आमची तेवढी अपेक्षा नसते. आमची अपेक्षा आमच्या मनामध्ये राहिली. आज हे गव्हर्नमेंट सरकार ह्याच्या खुर्चीत बसलं या, आज त्या गव्हर्नमेंट सरकारच्यासारखी आमची मुलं बसली नसती. आज त्यांनी आम्हाला जमीन दिली असती, आज आमच्या मुलांसाठी आम्ही पैसे भरू शकलो नसतो. आज आम्ही बाहेरच्या देशात आमची मुलं शिक्षणाला पाठवली नसती. आज आमच्या मुलांनी मुली देत नाहीत. आज तुमच्याकडे जमिनी नाही म्हणतात. आज आमची एवढी आमच्या ह्या अपेक्षा आमच्या कोण पुऱ्या करणार? आमच्या फसवणूक गव्हर्नमेंटने केली आहे. आम्हाला फसवून इकडे गव्हर्नमेंटने आणलं या. आज 25 वर्ष आमची टाळाटाळ करतात. आम्ही आता असं काही यांच्याकडे अपेक्षा नाही केल्या तर आमच्या मूळ गावाला आम्ही जाणार. आम्ही तिथं ठिय्या आंदोलन करणार नाही. आमचं आम्ही जमीन कसायला सुरू करणार आहे. हेच आमची अपेक्षा आहे.
तुम्ही कुठून आलाय?
आम्ही जे अभयारण्यग्रस्त म्हणून आलोय. आमची बी मागण्या जमीन घरबांनी 1 लाख रुपया, 1,61,000 रुपये अनुदान आणि परत जमिनीला पाणी हे आम्ही घेतल्याशिवाय आम्ही इथनं जाणार नाही असा आम्ही निर्धार केलेला आहे. आणि आमची मुलं आज आम्हाला आमची मुलं घराकडून आम्हाला भाकरी देखील देत नाही, म्हणजे ह्यांचं कारण काय की आम्ही त्यांना उद्ध्वस्त करून इकडे घेऊन आलेलो आहे. मग ती आम्हाला कशी कशी आधार देणार आणि कशी कशी काय काय करणार? ती म्हणतात तुम्ही जर काय केलं नाही तर आमच्या आयुष्याचं काय? त्यांचं आमचं आयुष्य बर्बाद झालं हे झालं, पण आमच्या मुलाबाळाचं देखील आयुष्य आम्ही बर्बाद करून या शासनानं आम्हाला इथं आणून ठेवलं. या शासनाला खरं म्हणलं का नाही तर लाज वाटायला पाहिजे होती. आज 5 दिवस झाला आम्ही इथं, मी महिला या जाग्यावर आहे. एक दिवस ना पाणी आम्हाला, ना संडासला पाणी, ना पियाला पाणी, ना कंच. आता एक दिवस बी ह्या अधिकाऱ्याने येऊन बाहेर असं वाकून बघा, आम्ही महिला आहे, आम्ही काय अशी लढणारी माणसं नव, कुणाला काही मारणारी नव, आदिवासी नव, काय नव, आम्ही सामान्य राहणारी महिला आहे. तरी पण त्यांनी आम्हाला वाकून तिकून बाहेर येऊन बघितलेलं नाही. मग आम्ही इथं बसलोय म्हणजे आम्ही इथून जाणारच नाही. हे सारं आमच्या सुविधा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही इथं हलणार नाही असं आम्ही आणि या जागेवर झालं पाहिजे.
आणि आमचं पण्य पण जोकायचं नाही. पण्य आम्ही इथं बसलो म्हणून आमचं जोकायचं नाही.
जमीन आमची हक्काची, आम्हाला ही मिळालीच पाहिजे.
हा, मिळालं पाहिजे आम्हाला तर.
जमिनीला पाणी आमच्या हक्काचं मिळायलाच पाहिजे. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची.
खरं तर तुम्ही पाहिलं की जमीन आमची आहे आणि ती आम्हाला मिळालीच पाहिजे अशा पद्धतीची भूमिका जी आहे त्या या धरणग्रस्तांनी मांडलेली आहे. खरं तर 25-30 वर्षापासून शासनाकडे पाठपुरावा केला जातोय, मात्र शासन या मागण्यांकडे दुर्लक्ष करतंय आणि त्यामुळेच गेल्या 5 दिवसापासून कडाक्याच्या थंडीमध्ये हे धरणग्रस्त जे आहेत ते या कार्यालयाबाहेर उभे आहेत आपल्या मागण्यांसाठी. आता या धरणग्रस्तांचं काय होणार, प्रशासन या संदर्भात पावलं उचलणार का, हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं असणार आहे. जावेद तांबोळी, महासत्ता, kolhapur.